आजी, वय काय तुमचं?
100.
100 कड गेलाय?
हा, वरच आहे पर 100 म्हणा.
100. दिसतंय का तुम्हाला लांबचं?
होय.
काय काय दिसतंय?
दिसतंय सगळं.
होय.
हं.
भारी आहे की आजी. गीतं येतात ना तुम्हाला?
साळूबाईला माग येणं.
हां.
काही माग बी न्यायची डबा, सगळं दागिन्याचा डबा.
दागिन्याचा डबा.
हा. साळूबाईला माग येणं, दिली पुण्याच्या लिवणार आला.
पुण्याच्या?
पुण्याच्या लिवणार आला.
लिवणार आला.
दिली पुण्याच्या लिवणार आला.
हां.
बाळबाईच्या दागिन्याची चिंता पडली सोनाराला.
चिंता पडली सोनाराला.
हा. साळूला माग येणं, जोडदारात दैवदारात मायन, जोडदारात दैव सोप्यात मायनात. माझ्या नेणं त्या साळूईचं चुलत कबूल होईनात.
चुलत कबूलही होईनात म्हणजे होईनात. हां.
चुलत कबूल होईनात.
हां.
जमतंय का?
छान आहे की.
साळूला माग येणं, माझ्या सोप्यात झाली दाटी.
हां.
माझ्या नेणं त्या साळूईचा मामा हौशा पानवाटी.
हौशे मामा.
जमतंय का?
होय.
साळूला माग येणं, आलं जपत टपईत. माझ्या नाणे नेणं त्या साळूईचं चुलत बाळच डेलं जातं.
चुलत?
चुलत बाळच डेलं जातं.
हां हां.
साळूला माग येणं, आलं झपत टपईत, चुलत साळूच डेलं जातं.
हम्म.
साळूबाईला माग येणं, कुणाची कुणी देवी. नेणं त्या साळूईच्या तिच्या मामाची रजा घ्यावी.
रजा घ्यावी.
हं. ध्यानात येत नाही तिकडे. आंबा उठल्या गीत गायला.
होय, सकाळ सकाळ.
उठायच्या बाया. मागुल्याच्या सुद्धा पहिले दळत होतो आम्ही. उठायचे गोट.
काय गोट दळून दळून.
साळू निघाली सासऱ्याला, ती घेतली का नाही? तिच्या सासऱ्या सुरायानी. नेणं त्या साळूईच्या घोडं धरलं दिरायानी.
घोडं धरलं दिरायानी.
धरलं दिरायानी.
हां.
साळू निघाली सासऱ्याला, बरोबर बंधूजी माग दिर.
माझ्या नेनाच्या साळूचा मध्ये इजचा भडी मार. साळू निघाली सासऱ्याला, साळू माघारी बघईना. नेनाचा माझा रागू संग सोन्याचा दागिना.
सोन्याचा.
संग सोन्याचा दागिना, साळू माघारी बघईना.
बघाईना, हा कळलं.
साळू निघाली सासऱ्याला, तिच्या डोळ्याला नाही पाणी, बापा म्हणत लेक त्याने माझा चेहरा चांगला नाही ग.
सासरे एवढा वास जिला येतो या तिने केला. सासू माझ्या मालिनीचा भोळ्या वारी या जन्म गेला. मत बघू. माझ्या मायामिरीची वाट टाक्या लावून घड गेली. बंधू माझ्या औषानं शिंगी भरजावं सोडविली. माझ्या माहेरीची वाट पुसटी गुरु केला. गिरजा माझी बाई उभी माडीच्या झरुक्याला.
दम लागतो तुम्हाला ना?
आधी काय सांगावा सांग इथे उभी वाटला राहू येणे. बया माझ्या गिरजाला सांगा वाड्यात जाऊ येणे. पहिली माझी ववी नाना माझ्या या गवळ्याला. गिरजा माझी बाई जाई पाण्याच्या जिवाळ्याला. माझी ववी नाना माझ्या या थोरल्याला. बया माझ्या गिरजाच्या साज बयाच्या डोरल्याला. माझी ववी माझ्या नानाला गाई गेली. गिरजा माझी बाई माझी तुळस राही गेली. माझी ववी माझ्या नानाला गाती एक. गवळण माझी बाई गिरजा गवळ्याची लेक.